सरकारच्या वतीनं आपल्याला नम्र विनंती करायला आलो का आपण चर्चा करावी. सरकार देखील आपल्यासोबत चर्चा करायला तयार आहे. चर्चेच्या माध्यमातून काहीतरी चांगला मार्ग त्या ठिकाणी निघेल. आपण म्हणाल, आपण वेळ द्यावी, त्यावेळेस आपण त्या ठिकाणी सरकारसोबत चर्चा करू.
माझं काय मत आहे का, किमान आम्हाला असं सांगा, आता मुख्यमंत्र्याशी तुम्ही बोला का कर्जमुक्तीबाबत तुम्ही किमान हो आहे का नाही एवढं बोला, सांगा ना. चालतंय आम्हाला चर्चा मीटिंग करून द्या, चालतंय. लावा ना फोन तुम्ही.
कर्जमाफीचं काय करणार आहे एवढं सांगा.
आमची अशी विनंती आहे की आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांसोबत, कारण विषय आपला एक नाही, अनेक विषय आपल्या निवेदनामध्ये आहे.
बाकी
मी सरकारच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण माननीय मुख्यमंत्री महोदयासोबतच याचा तोडगा काढावा. निश्चितपणे काहीतरी तोडगा निघेल.
मान्य महोदय, अरे ऐक रे राजा, बघा, आपण एक जबाबदार मंत्री आहात, सरकारच्या वतीनं आंदोलकांशी बोलण्यासाठी आलेला आहात. आमचा असा समज आहे की आमच्या मागण्यांची आपल्याला कल्पना सरकारने दिली आहे आणि याच्यावर काय करणार हा निरोप घेऊन तुम्ही आलेला आहात. तो जर आलेला असेल तरच त्या चर्चेला अर्थ आहे. आणि म्हणून बच्चू भाऊ बरोबर म्हटले, बाकी मागण्यांवर चर्चा होईल, पण कर्जमाफी करणार का या एका मागणीबाबत आम्हाला सांगा. जर चुकून, थांबा जरा, जर चुकून तुमची चर्चा याबाबत झाली नसेल तर आम्ही आपल्याला सांगतोय, आपण अत्यंत हॉटलाईनवर मुख्यमंत्री महोदयांशी बोला, कर्जमाफी करणार का एवढ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तरच चर्चेला पुढे अर्थ आहे.
बाकी बारीक चर्चेबाबत आपण मीटिंग घेऊ. याचं SRO no सांगा, संपला विषय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.